Thank you so much Kiran Maskar sir. मी विनंती करेन अमित वाडकर सर, आपला शुभ सन्मान आम्ही बॉस चषक 2025 या स्पर्धेच्या माध्यमातून घेत आहोत. सुधीरदादा धनावडे साहेब भाऊ आपला देखील सन्मान घेतला जाईल. जावली एक्सप्रेस NB Nilesh Bilare आपण देखील या. आज जर विचार केला तर अमित वाडकर सर हे नाव संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र क्रिकेटमध्ये आदराने घेतलं जातं. 40+चे खेळाडू, मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असलेल्या व्यक्तिमत्वाने गेली 2 दशकं हे नाव सातारा क्रिकेट आणि पश्चिम क्रिकेटमध्ये मानाने घेतलं जातं. विशाल वरांडे आणि त्यांच्या साथीला सागर ही आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली आहे. पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना आपण शुभ सन्मान घेत आहोत शिवा जाधव बॉस यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त अमित वाडकर सरांची महत्त्वाची उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे. त्यांचा सन्मान इथे मात्र संपन्न होत असताना लक्षात घ्या, 5 चेंडूंचं एक षटक आणि 4 षटकांचा सामना आहे, म्हणजे 20 चेंडू हाताळायचे आहेत. पृथ्वीराज यादव पहिला चेंडू घेऊन सज्ज होत असताना पहिला चेंडू इथे बीमर आहे का पाहायला जाईल आणि या नो +1 आणि या पंच म्हणून कुमार अमर कदम काल त्यांची देखील महत्वाची भूमिका राहिली आणि सुरुवात मात्र नो चेंडू झाले. फ्री हिट, फ्री हिटच्या चेंडूवर मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, डीप पॉइंट आहे तैनात, एक धाव प्राप्त केली जाईल. निर्जन स्थळी चेंडू पडला जातोय, दुहेरीचा प्रयत्न इथे मात्र होत असताना 2 धावा सहजरित्या प्राप्त केल्यात. वन शॉट म्हणजे अवघी एकच धाव प्राप्त. चांगला स्क्वेअर कट, डीप पॉइंट आहे तैनात, परंतु चेंडू गोशांकी क्षेत्रामध्ये मार्गस्थ होईल. अवघी एक धाव. विशाल वरांडे, मॅन फ्रॉम वरंडेवाडी. टीमची धावसंख्या धावफलकावर 4. दुसऱ्या बाजूला पृथ्वीराज जाधव, सळवेगावचे खेळाडू, ज्या खेळाडूने NMPL Ratnagiri champions trophy आणि या व्यावसायिक गटातील मोठ्या स्पर्धा सातत्याने खेळत असताना आज आपल्या गावासाठी हा देखील फुलटॉस ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, चेंडू डीप झाला आणि एक धाव मात्र इथे प्राप्त होणार नाहीये. येस पंच, बीमरसाठी बॅटिंग करणाऱ्या टीमचा रिव्ह्यू. Welcome Jayraj Wadkar साहेब, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. इथे मात्र तिसरा पंचांचा निर्णय, it's a fair delivery. चेंडू डीप झाला आणि या रबर बॉलमध्ये कधी कधी या गोष्टी होतात. डॉट बॉल, धावसंख्या स्थिरावते आहे, धाव फलकावर 4. खोदून काढण्याचा प्रयत्न, अपील तर केली, अपीलमध्ये प्रचंड उत्साह, पंचांचा स्पष्ट नकार. Dot ball. चांगली गोलंदाजी पृथ्वीराज यादव यांच्या माध्यमातून इथे मात्र पाहायला मिळते. 4 चेंडू अखेर 4 धावा, 1 to go. Cameraman Tejas Mhatre, Om Sai MTC. शेवटचा चेंडू बुंद्यात टाकलाय, टॅप करण्याचा प्रयत्न, इथे देखील अपील होत असताना ही खासियत आहे पृथ्वीराज यादव यांची. वेगवान तेज तर्रार भन्नाट चेंडू, परफेक्ट यॉर्कर, उत्तर नव्हतं विशाल वरांडे यांच्याकडे आणि सुदैवाने चेंडूने यष्ट्यांचा वेध घेतला नाहीये. डॉट बॉल. पहिल्या षटकाचा होतोय की समाप्त, टीमची धावसंख्या 4. ज्या प्रकारे पहिला चेंडू बीमर आल्यानंतर मात्र पृथ्वीराज यादव यांनी कमबॅक केलं. Comeback is always stronger than the setback आणि ते मात्र करत असताना पृथ्वीराज यादव, आणि क्रिकेट हा पुनरागमनाचा खेळ आहे, ते मात्र पुनरागमन केलंय. षटक क्रमांक 2, 4 धावा धाव फलकावर. पहिला चेंडू सुफियान यांचा चांगला चेंडू पाहायला मिळाला, डॉट बॉल. ज्या प्रकारे पृथ्वीराज यादव यांनी पहिल्या षटकामध्ये दबाव टाकलाय तो मात्र आता दबावाला झुगारून खेळ करावा लागेल. सागर त्यांच्या साथीला विशाल वरंडे. चांगला फ्लायटेड चेंडू लेफ्ट केलाय, व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून केला जातोय. एक अवांतर धाव टीमच्या टोटलमध्ये जोडली जाईल. टीमची धावसंख्या धाव फलकावर 5.
स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न, चांगला फिरवला चेंडू. डावखुरे हाताच्या फलंदाजासाठी चांगला लेग ब्रेक, लेग कटरचा चांगला वापर आणि पाऊस नाहीये त्यामुळे चेंडूला फिरवणं सोपं आहे. हा देखील बॅकफुटला जाऊन खेळायचा प्रयत्न, चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये. डॉट बॉल, फुटवर्कचा वापर करावा लागेल, पाय हलवावे लागतील, चेंडूच्या मेरिट प्रमाणे फलंदाजी करावी लागेल. टीमची धावसंख्या 5. मोये मोये या दिवसातील मात्र सगळ्यात अविस्मरणीय मोमेंट कोणती असेल तर हा व्हिडिओ पाहावा लागेल. ज्या प्रकारे हा चेंडू खेळू की नको या द्विधा मनस्थितीमध्ये. आणि पहा सागर एकही धाव केली नाही 4 चेंडूमध्ये त्यांनी, आणि ज्या प्रकारे हा चेंडू सोडला त्यांनी आणि चेंडूला काय फिरवला, चेंडू सोडून दिला आणि ऑफ स्टंपला अगदी जाऊन चेंडू आदळतोय. काठी काढले सागर यांची पहिला धक्का टीम जंगमवाडी वरंडेवाडी सत्यम त्रिफळाबाद. न्यू बॅटर विनायक मैदानामध्ये दाखल झालेत आणि या सत्यम शिवम सुंदरम. आणि क्रिकेटमध्ये कधी कधी होतात या गोष्टी, रबर बॉलमध्ये खूप वेळा आपण पाहतो चेंडू कधी कधी फिरतो, त्यांना वाटलं की चेंडू एवढा टर्न होणार नाहीये. आणि क्रिकेटमध्ये तुम्ही कोणतीही गोष्ट गृहीत धरू शकत नाहीये, कारण क्रिकेटचा खेळ तुमच्या समजण्यापलीकडे असतो. जेवढं तुम्ही समजता तेवढं क्रिकेट सोपं नाहीये. आणि क्रिकेटमध्ये कधीच 1 आणि 1 2 होत नाहीत आणि 1 आणि 1 11 पण होत नाही. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झाले विनायक, त्यांच्या साथीला आहेत विशाल वरंडे. पहिला चेंडू विनायक ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, व्हाईट बॉल. 6 धावा धाव फलकावर, 6 रन्स ऑन बोर्ड. चांगली गोलंदाजी अद्याप सुप्यान यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. चांगले चेंडू फिरवले जात आहेत, परंतु मोठा फटका खेळावा लागेल. आता मात्र पृथ्वीराज यादव यष्टांच्या मागून काहीतरी अरे बॅटने शॉर्ट आर्म जॅक करण्याचा प्रयत्न, चेंडू काहीसा खाली राहतोय, चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये. शेवटचा चेंडू आला निर्धाव. 2 षटकांचा खेळ समाप्त. टीमची धावसंख्या 6-1. काल पहिल्या सामन्यामध्ये पाटण वॉरियर्स संघाने तब्बल 76 धावा ठोकल्या होत्या आणि तो या स्पर्धेचा उच्चांक राहिलाय. पाटण वॉरियर्स ब मोरणा क्रिकेट संघटनेच्या विरोधात 5 षटकामध्ये 76 केल्या आणि तिथून मात्र एकाही संघाच्या 70 धावा झाल्या नाहीत. शैलेश काळे आणि बाबूराव पाटील या जोडीने जी भागीदारी केली होती काल, आज मात्र 2 गाव 1 टीमचा फॉर्मॅट आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना बॉलर शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न सुनील यांचा पहिला चांगला चेंडू, एक धाव मात्र गोशांकी क्षेत्रामध्ये प्राप्त होते. सुनील यांच्यावर विश्वास दाखवलाय. 7 धावा धाव फलकावर आणि दोन गाव एकचं क्रिकेट म्हणजे तुम्हाला दोन गावांचे खेळाडू चांगले घेऊन खेळू शकता. सुनील पुल केलाय, चेंडूची दिशा मात्र इथे तपासली जाईल. चेंडू लॉंग लेगला मार्गस्थ होईल. अवघी एक धाव. विशाल वरंडे मॅन फ्रॉम वरंडेवाडी, ज्या खेळाडूच्या नावावर 6 चेंडूमध्ये 6 षटकार ठोकण्याचा विक्रम आहे. या मॅच मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करावा लागेल. हा चेंडू सोडून दिलाय, व्हाईट बॉलचा इशारा. एक अवांतर धाव टीमच्या टोटलमध्ये. एक्स्ट्राच्या मदतीने टीमची धावसंख्या धाव फलकावर 8, 9 रन्स ऑन बोर्ड. हा देखील चेंडू पुन्हा हाताळावा लागेल. सलगचे 2 अवांतर चेंडू हाताळले सुनील. धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये जाऊन पोहोचते. नेक्स्ट मॅच जाधव उमरी कोळगर विपक्ष धोंडेवाडी वाकी. दोन्ही टीम आपण सज्ज राहायचंय. सलगचा तिसरा अवांतर चेंडू हाताळला जातोय सुनील. चेंडूवर नियंत्रण नाहीये, स्क्वेअर मारा. 11 धावा धाव फलकावर, 2.2 चेंडूंचा खेळ झाला. 11 runs on board. Welcome DJ Chetan. हा चौथा अवांतर चेंडू, खराब गोलंदाजी. आता मात्र पृथ्वीराज यादव यष्टांच्या मागून कानामंत्र देण्यासाठी आलेत आणि चांगली बाब. 12 धावा धाव फलकावर. धावा अगदी बॅटने येत नाहीत, परंतु सुनील यांनी 4 अवांतर धावा सहज दिल्यात. आणि सध्या पावसाचा लवलेश नाहीये. 4 अवांतर चेंडू नंतर विशाल वरांडे यांचा शॉर्ट बॉलवर प्रहार, चेंडू मिड विकेट सीमारेषा पार. बॉस चषक येतोय ब्रँडेड षटकार. आणि या षटकाराने टीमची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले तब्बल 18 धावा. 3 चेंडूमध्ये 12 धावा. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. कॅमेरामॅन तेजस म्हात्रे यांचं कौशल्य. हा देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटच्या स्टिकरला लागलाय, उंची जास्त आणि लांबी देखील पार. चेंडू काऊ कॉर्नर सीमारेषा पार, अफलातून स्ट्रोक. विशाल वरांडे ब्रँडेड बॉस दर्जेदार षटकार.
हाफ व्हॉलीवर विशाल वरांडे यांचा प्रहार. 24 धावा धाव फलकावर. विशाल वरांडे नाबाद 17. दोन षटकार आले शेवटच्या दोन चेंडूवर सुनील यांच्या आणि तिथून मात्र धावांची जी गती आहे कुठेतरी मंदावली होती ती मात्र प्राप्त झाली. आज आमच्या डीजे अद्वैत विठ्ठलवाडीवाला अद्वैत देखील सामन्या स्पर्धा पाहण्यासाठी उपस्थित आहेत, आपलं देखील स्वागत आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील विविध तालुक्यातील दोन गाव एकचा फॉर्मॅट आपण पाहतोय. 27 24 धावा धाव फलकावर, 1 to go. 5 चेंडूंचं एक षटक, एक वेगळा फॉर्मॅट आणि या वेगळ्या फॉर्मॅटच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा पाहतोय. शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, बॅटच्या बॉटमला लागलाय चेंडू, गोशांकी क्षेत्रामध्ये मार्गस्थ होईल. अवघी एक धाव. 25 धावा धाव फलकावर. या षटकामध्ये सुनील यांनी धावा खर्च केल्या तब्बल 19. महागडं षटक. नेक्स्ट मॅच मध्ये आपण इन ऍक्शन पाहू शकता. जावली तालुक्यातील 22 गावातील दोन संघ, जाधव उमरी विपक्ष कोळघर, दुसऱ्या बाजूला भोर तालुक्यातील धोंडेवाडी आणि बाकी म्हणजे KSK मधील हा संघ. तब्बल 4 गावांचं लक्ष असेल या नेक्स्ट मॅचवर, कारण फॉर्मॅट तसा आहे. आणि ग्रामीण क्रिकेटमध्ये या ग्रामीण क्रिकेटमध्ये ज्या वेळेला असा फॉर्मॅट असतो ना त्यावेळेला मात्र एक वेगळी मजा असते, कारण दोन गावातील संघ म्हणजे तुम्हाला सर्वोत्तम खेळाडू घेण्याचा चान्स असतो. Thank you so much DJ Chetan Adu. अंतिम षटक गोलंदाजी मार्कवर विजय. अंतिम षटकासाठी विजय यांच्यावर विश्वास दाखवलाय. समोर विनायक, नॉन स्ट्राईकला विशाल वरंडे. पहिला चेंडू ग्लान्स करण्याचा प्रयत्न, शफल जास्त झाले होते, पंच सांगतायत योग्य चेंडू आहे. विशाल वरांडे यांना स्ट्राईकवरती आणण्याचा प्रयत्न करत असताना पहिल्या चेंडूवर धाव प्राप्त झाली नाहीये. चांगला चेंडू विजय यांचा. हा देखील आडव्या बॅटने टॅप केलाय, चेंडू गोशांकी क्षेत्रामध्ये मार्गस्थ होतोय. विशाल वरांडे सांगतायत की हलक्या हाताने खेळ आणि ती मात्र चुकी करत असताना विनायक एक सिंगल धाव. 26 धावा धाव फलकावर. जेवढे चेंडू विशाल वरांडे नॉन स्ट्राईक वरती राहतील तेवढी धावसंख्या कमी बनेल आणि हे मात्र सळवे आणि पानेरी संघासाठी जमेची बाब असेल, कारण विशाल वरांडे 2 षटकार त्याच्या मदतीने 18 धावा त्यांच्या बॅटमधून आल्यात. टीमची धावसंख्या 26. 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 3 मध्ये किती चेंडू खेळतील विशाल वरांडे?
हा देखील चेंडू चांगला हाताळला जातोय हलक्या हाताने. हेच करायचं होतं पहिल्या चेंडूवर, शेवटी स्ट्राईक आली आहे. टीमची धावसंख्या 27, 27 runs on board. Vishal Varande त्यांना स्ट्राईक हवी होती, ती मात्र आता प्राप्त झाले. 2 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 2 चेंडूवर 2 मोठे फटके येतील का? 40 बनतील का? मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, जमीन लगत फटका खेळला, एकदा प्राप्त केले. पहिल्यांदा धाव घेण्याचा नकार, दुसऱ्यांदा मात्र प्रयत्न केलाय, दुसरा प्रयत्न केला जाईल, दुसरी धाव इथे मात्र प्राप्त करण्याचा प्रयत्न इथे आणि विशाल वरांडे यांना स्ट्राईक मात्र प्राप्त होईल, परंतु विनायक होतील धावबाद. एक धाव टीमच्या टोटलमध्ये 28 धावा. स्ट्राईक तर प्राप्त झाले विशाल वरांडे यांना, परंतु विनायक यांना परतावं लागेल. शेवटचा चेंडू खेळण्यासाठी विजय आणि गोलंदाजी मार्गावर देखील विजय आहेत. आणि या एका चेंडूवर किती धावा येतील? 4, 6, 28 धावा धाव फलकावर, 34 होतील का? आणि या मॅचला खऱ्या अर्थाने मजा येईल का हे पाहायचं आहे. आणि ते विशाल वरांडे यांना तो मोठा फटका खेळावा लागेल. 1 to go. एक चांगला चेंडू हाताळायचा आहे विजय. शेवटचा चेंडू अवांतर स्वरूपात हाताळला जातोय. हा चेंडू पुन्हा टाकावा लागेल. 29 धावा धाव फलकावर, 29 runs on board. Vishal Varande नाबाद 19 धावा आणि त्यामध्ये विचार केला तर अवांतर धावा 8 आहेत. शेवटचा चेंडू फुल लेनचा ऑन साईडला खेळलाय, जमीन लगत फटका, एक धाव मात्र प्राप्त केली जाईल. चिखलामध्ये चेंडू अडला जातोय, वेग कमी झाला चेंडूचा, त्याचा फायदा विशाल वरांडे यांनी मात्र घेतला. 2 धावा शेवटच्या चेंडूवर प्राप्त होतील. या 2 धावेच्या मदतीने 31 धावा धाव फलकावर आणि 32 धावांचं लक्ष असेल विजयासाठी. पानेरी सळवे 32 runs to win. मी विनंती करेन दोन्ही टीम, जाधवमरी कोळगर विपक्ष दोंडेवाडी वाकी, कॅप्टन आपण या टॉससाठी आपण टॉस करणार आहोत, ज्यांच्या माध्यमातून बेस्ट बॅटर बेस्ट बॉलर मालिकावीराची सौजन्य आपल्याला पुरस्कृत केलेलं आहे. आदरणीय श्री.
कारण शिवा जाधव बॉस यांच्या बरोबरीने सातत्याने आणि त्यांच्या आयोजनावर खुश राहणारं व्यक्तिमत्व, कारण आयोजन कसं असावं प्रत्येक तालुक्यातील. आज अनिल दादा तब्बल 16 ते 17 तालुके एकत्र घेऊन आयोजन करणं सोपं नसतं आणि या किंग ऑफ ऑर्गनायझेशन म्हणजे शिवा जाधव बॉस, आयोजनाचा किंग, किंग नाही किंग मेकर आहेत ते. आणि या एवढा 16-17 तालुके एकत्र आणणं, आता एका संघटनेमध्ये जर 25-30 गावं असेल तर तिथे 2 होतात आणि इथे 17 लोक 17 तालुक्यांना एकत्र ठेवणं खूप मोठी बाब. एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा वाढदिवस 3 दिवस साजरा केला जातो. डीजे चेतन, डीजे अद्वैत, मस्त की नाश्ता चालू आहे, एन्जॉय करताय ते देखील स्पर्धा. चला प्लीज फिल्डिंग लावून घ्या. 32 लक्ष आहे. दोन्ही टीमच्या कॅप्टन या टॉससाठी गणेश कदम, सुरेश शिंदे दोन कॅप्टन. चला या टॉससाठी जाधव उमरी कोळघर विपक्ष धोंडेवाडी वाकी. मी विनंती करेन अजय दादा पवार आपले शुभ हस्ते टॉस करूया. जाधव उमरी संघाचे मेंटॉर संजय जाधव, बबन दादा आपलं देखील स्वागत आहे. आणि या अशी व्यक्तिमत्व ज्यावेळेला तुमच्या टीम बरोबर असतात ना त्यावेळेला तुमच्या टीमचा खेळण्याचा उत्साह द्विगुणित होतो. टॉस केला जातोय. जाधव उमरी कोळघर विपक्ष धोंडेवाडी वाकी, दोन्ही संघाच्या दरम्यानचा टॉस. टॉस जिंकलाय गणेश कदम आणि गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. Thank you very much. Batting करायची आहे जाधव उमरी कोळघर या दोन्ही संघांना. चला आपण सज्ज राहायचं. नेक्स्ट मॅच फिल्डिंग लावून घ्या. जंगमवाडी वरंडेवाडी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
32 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले पृथ्वीराज यादव आणि त्यांच्या साथीला आर्यन पवार. पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना विशाल वरांडे. जास्त वेळ नाही घेता प्लीज मॅच चालू करा. दोन गाव एक संघाचा हा फॉर्मॅट आपण पाहतोय आणि या वेगळ्या फॉर्मॅटची एक मजा असते, कारण एक गाव 11चं क्रिकेट सातत्याने सर्व खेळाडू खेळत असतात. त्यानंतर दोन गाव एक फॉर्मॅट पावसाळी रबर बॉल क्रिकेटचा थरार. पहिला चेंडू लोअर फुल टॉस, त्यावर केलाय प्रहार. चेंडू वाईडिश लॉंगॉन सीमारेषा पार. पृथ्वीराज यादव ब्रँडेड बॉस चषक षटकार. पहिल्या चेंडूवर कमालीचा फटका. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. कमी गतीने टाकलेला चेंडू, पृथ्वीराज यादव हात खोलण्याची संधी होती आणि त्या संधीचं मात्र सोनं केलंय. 6 धावा धाव फलकावर, धावांचा श्री गणेशा होत असताना पानेरी सळवे. हा देखील over full toss, back to the bowler. चांगला ड्राईव्ह केलाय, स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये प्रयत्न केला, अपयश आलंय विशाल वरांडे यांना. 7 धावा धाव फलकावर. चांगलं क्रिकेट, सेन्सिबल क्रिकेट या खेळाडूची ओळख अष्टपैलू खेळाडूंच्या यादीमध्ये एक. आर्यन पवार यांचा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, यश प्राप्त होईल. पहिल्या चेंडूवर पृथ्वीराज यादव यांनी डावाची सुरुवात केली होती षटकाराने आणि आर्यन पवार यांनी देखील आपलं खातं उघडलंय या मोठ्या फटक्याने. चांगला दर्जेदार फटका पहा. टीमची धावसंख्या धावफलकावर 13. 32चा पाठलाग करत असताना पहिल्या 3 चेंडूवर सुरुवात मात्र अप्रतिम. पावलं चुकली जात आहेत, रनअपमध्ये काहीसा व्यत्यय येतोय. विशाल वरांडे, पाऊस नाहीये, खेळपट्टी पूर्णपणे सुकी, त्यामुळे बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म पुल केलाय. मिड विकेट आहे, डीपला एक धाव प्राप्त केली जाते, दुहेरीचा प्रयत्न होणार नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण, तेवढीच चांगली फेकी, एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये. 14 धावा धाव फलकावर. विकेट हव्यात टीम वरंडेवाडी जंगमवाडीला. हेलिकॉप्टर उडवलाय आणि तो लँड होईल straight down the ground, stand and deliver. Cameraman Tejas Mhatre यांच्या भेटीला चेंडूला पाठवलाय. 6 धावा, बॉस चषक 2025चा उत्तुंग षटकार, 20 धावा.
पहिल्या षटकामध्ये पहा पृथ्वीराज यादव यांची बॅट आपली हेलिकॉप्टरचा फटका. आणि ज्या ज्या वेळेला तुम्ही हेलिकॉप्टरचा फटका पाहता तुम्हाला बघायला खूप चांगला वाटतो, परंतु खेळणं तेवढंसं कठीण, कारण हेलिकॉप्टर फटक्याची प्रॅक्टिस तुम्हाला सातत्याने सराव करावा लागतो. तुमचा बॉटम हँड, तुमची रिस्ट खूप महत्त्वाच्या गोष्टी, आणि रिस्ट कधी कधी तिथे तुमची फिरते कशी त्यावर खूप काही अवलंबून असतं, कारण ज्यावेळेला तुम्ही बॅट फिरवता. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या तब्बल 20. पहिला चेंडू आपटी बार, व्हाईट बॉल, काहीतरी या वेगळं. हा चेंडू चांगला हाताळलाय, टॅपचा फटका मिड विकेटला चुकी करतोय क्षेत्ररक्षक, चेंडू सोडला, एक धाव मात्र प्राप्त केली जाते. आर्यन पवार यांच्या खात्यामध्ये एक सिंगल धाव, एक धाव प्राप्त झाले. स्ट्राईक देखील इथे रोटेट होत असताना 22 धावा. बाबू आलेत गोलंदाजीसाठी. पृथ्वीराज यादव त्यांच्या बॅटमधून 2 षटकार आलेत. नो लुक स्ट्रोक, अद्भुत स्ट्रोक पृथ्वीराज यादव यांचा सळवेगावचा ब्रँड दाखवणारा येतोय धमाकेदार बॉस चषक 2025 चा खणखणी षटकार. ही खासियत आहे पृथ्वीराज यादव यांची, ज्या प्रकारे हा फटका खेळला पहा आणि शेतकऱ्याची गोफण फिरते तशी बॅट फिरले. चांगली गोलंदाजी करावी लागेल, परंतु दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर पृथ्वीराज यादव नाबाद 19 धावा, टीमची धावसंख्या 28. पहा ज्या प्रकारे OM SAI MTCचा टेलिकास्ट आपण पाहतोय, नो लुक स्ट्रोक, पुढे सरसावून पंच केलाय डीप पॉइंटला, क्षेत्ररक्षक आहे तैनात, झेलची संधी आणि ते मात्र झेल डीपला गेलाय. पृथ्वीराज यादव यांचा खेळ समाप्त होईल. षटकाराचं प्रत्युत्तर मात्र बाबू यांनी पृथ्वीराज यादव यांना बाद करून दिले. टीमची धावसंख्या 28. 28 runs on board, loss of 1 wicket. 32चा करायचा पाठलाग आणि सुरुवात मात्र ज्या प्रकारे करून दिली आहे. 1 to go.
आज ब गटामध्ये देखील नवलाई चिंती मराठवाडी, वाटोळे वॉरियर्स हे दोन संघ खेळतील. सळवे 11 सळवे, कडवे बुद्रुक, सहारा चाळकेवाडी. त्यानंतर राजे ग्रुप रांजणीय, श्री चवणेश्वर स्पोर्ट्स गौडी त्यांच्या विरोधात यंगस्टर कुरोशी सोनाट हा संघ खेळेल. कुंभारगणी डांगरेकर विपक्ष पिंटूदादा 11 करंजोशी मुटलवाडी हे शाहूवाडी तालुक्यातील दोन संघ खेळतील. विजय पहिला चेंडू कट करण्याचा प्रयत्न, एक धाव मात्र गोशांकी क्षेत्रामध्ये प्राप्त होते. एक सिंगल धाव, 30 धावा धावफलकावर, 29. आता 10 चेंडूमध्ये 3 धावांची गरज आहे. समीकरण कदाचित सोपं झालंय. पृथ्वीराज यादव यांचे ते उत्तुंग षटकार आणि या मॅच मधील हवाच काढली आहे पृथ्वीराज यादव यांनी. 3 धावांची आवश्यकता आहे. या 3 धावा रोखण्याचा प्रयत्न होईल का? क्रिकेट आहे, काहीही घडू शकतं. आर्यन पवार त्यांच्या बरोबरीने विजय. पहिला चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चकित करणारा चेंडू, डॉट बॉल. 3 धावांची आवश्यकता आहे. इथून ही मॅच टर्न केली जाऊ शकते का आर्यन पवार? दोन धावांची आवश्यकता, वाईट +1. आता मात्र एका धावेची आवश्यकता आहे. काम सोपं केलं मी म्हणेन बॅटिंग करत असताना आर्यन पवार यांचं. सामना सोडलाय टीम जंगमवाडी वरंडेवाडी. सामन्याची औपचारिकता शेष, एका धावेची आवश्यकता. बॅडमिंटन स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, टायमिंग जुळलं नाहीये, परंतु विजयी धाव आर्यन पवार यांच्या खात्यामधून बॅटमधून येईल. अभिनंदन टीम पानेरी सळवे आणि पहिल्या सामन्यामध्ये विजय प्राप्त केलाय. हार्ड लक बॅड लक जंगमवाडी वरंडेवाडी. खूप सारे.